मी व्यक्तीबद्दल जरी बोललो तरी त्याच्या त्या वागणुकीबद्दल बोललो, पक्षाबद्दल नाही. एका व्यक्तीमुळे सिंधुदुर्गाची युती होऊ शकली नाही, याचं कारण तर त्यांनी सांगितलं पाहिजे. मी कसं सांगणार? मी तर ताट घेऊन फिरत होतो त्यांच्या मागे की साहेब आमचं बघा, फिफ्टी फिफ्टीवर बघूया, कणकवलीला काही नाही दिलं तरी चालेल, कारण का तिकडे पालकमंत्र्यांचा तो मतदारसंघ आहे, तिकडे त्यांना त्यांचा ॲडेड ॲडव्हान्टेज आहे, त्यांनी आम्हाला सीट नाही दिलं तरी चालेल, इकडे फिफ्टी फिफ्टी करा, पण ते राणे साहेबांच्या तोंडातून येऊ द्या. त्यांची लिडरशिप संपवायचा प्रयत्न करू नका. पस्तीस चाळीस वर्ष इथे अंतिम शब्द हा राणेंचा चालतो, म्हणजे सन्मान्य राणे साहेबांचा, नारायण राणे साहेबांचा. तुम्ही त्याला त्यांना साईड ट्रॅक कराल आणि तुम्ही तुम्हाला काय नारायण राणे व्हायचं आहे असं नाही ना, सोपं नाही ना एवढं लवकर नारायण राणे होणं. त्या माणसाने पस्तीस चाळीस वर्ष संघर्ष केलाय, जिल्ह्यासाठी घाम गाळलाय, रक्त सांडलंय, अचानकपणे तुम्हाला त्यांची जागा घ्यायची आहे, अशी जागा घेता येत नाही साहेब. त्या माणसाचं महत्व असतं, तुम्हाला अशी रेष पुसता येणार नाही त्यांची. तुम्ही त्यांना महत्व दिलं असतं आणि राणे साहेबांनी सांगितलं असतं निलेश एकही सीट लढू नको, एकही सीट लढवली नसते. एवढा शिंदे साहेबांचा विश्वास राणे साहेबांवर आहे, एवढं प्रेम राणे साहेबांवर आहे, एकही सीट लढवली नसते. असं असताना तुम्हाला युती नको होती, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला इंटेन्शन कळेल की इंटेन्शनमध्ये काहीतरी गडबड आहे. या माणसांना आम्हाला फाट्यावर मारायचं होतं किंवा आम्हाला संपवायचं होतं की ह्याचं कुठेतरी आता कटिंग सुरू करा. हा शतप्रतिशतवाला दिसत नाही, हा पुढे कधी येणार नाही. कारण का मी तर एकदा ठरवलं शिंदे साहेबांबरोबर मरेपर्यंत राहणार तर मरेपर्यंत राहणार, मग मला काय पद असो नसो, उद्याची तिकीट असो नसो, मला काही फरक पडत नाही. लक्षात आलं ना? म्हणून त्यांना असं वाटायला लागलं असेल की ह्याचा बंदोबस्त आतापासूनच करायला सुरुवात केली पाहिजे, कदाचित काहीतरी नंतर बघू. ते दाणे टाकतात ना सगळीकडे, तसा प्रकार आहे. पण मी कुठे डायरेक्टच बोलणारा माणूस आहे साहेब, मी काही येणार नाही तुमच्याकडे. कदाचित ती गोष्ट खटकली असेल की जिथे आपला नाही तिकडे बंदोबस्त करा.